संघटक सचिव माननीय परशुरामजी वाडेकर सर आपले मनोगत व्यक्त करतील.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, विश्वभूषण भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाई, अहिल्याबाई होळकर, सर्व संतांना महंतांना विनम्र अभिवादन करून आजच्या सभेचे सन्मान्य अध्यक्ष आदरणीय नाना, सर्वांचीच मला नावं घ्यायची आहे, मला माझ्याकडे मोठी यादी आहे. तर सर्व राजकीय पक्षाचे, महायुतीचे सर्व आदरणीय कार्यकर्ते, नेते, सर्व नगरसेवक, सर्व माननीय पदाधिकारी, समोर बसलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींना, खरं म्हणजे तानाजी मालुसरे चौक हा माझ्यासाठी विजयाचा चौक आहे. मला आठवण होते की मी इथं सभा घेतली, आमची सभा झाली तर आमचा उमेदवार निवडून आला समजायचा. शेवटची सभा आमची तानाजी पुतळ्याची. मला एल एस सोनकांबळे साहेबाची आठवण होते. किती काय उद्या शेवटची सभा आम्ही तानाजी पुतळ्यावर घेणार आणि तिथं गुलाल उधळला जाणार, असं रेकॉर्ड आमच्यापर्यंत आम्ही आजपर्यंत केलेलं आहे. म्हणून बसल्या बसल्या एवढ्या आठवणी आल्या तानाजी चौकातल्या की खूप सभा केल्या तानाजी चौकात, अनेक विषयावरच्या सभा केल्या, त्या सगळ्या आपण साक्षीदार आहोत त्या सभेचे. म्हणून या ठिकाणी आज श्रीरंग बारणे साहेबांची सभा आहे. काल ताईंनी फोन केला. खरं म्हणजे आज राज साहेबांची सभा होती, त्यांनी आम्हाला निरोप दिला, तर सकाळी व्यक्तीच्या फोन केला की तुम्ही सभेला या, तर आम्ही म्हणलं येतो. परंतु काल सिकंदर आणि ताईंचा फोन आला आणि या चौकामधली तानाजी पुतळ्यावरची सभा आहे, हे माझं घरची सभा आहे, माझं होम ग्राउंड आहे, माझं सर्व कार्यक्षेत्र आहे, माझे सगळे नातेवाईक आहेत, माझे सगळे लहानपणापासून तर सगळे मित्र आहेत. आणि म्हणून माझ्या दापडीतली सभा पहिल्यांदा करू, राज साहेबांची सभा नंतर करू असं मनात विचार आला. आणि म्हणून या सभेला आज मला खूप आनंद वाटला की या सभेला मी येऊ शकलो. आणि म्हणून या ठिकाणी श्रीरंग आप्पा बारणे यांना तुम्ही प्रचंड मताने विजयी करा अशी विनंती मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेबांच्या वतीने, तमाम आंबेडकरी चळवळीच्या वतीने मी हात जोडून विनंती करतो की यावेळेसचं मतदान तुम्ही धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून श्रीरंग आप्पा बारणे यांना प्रचंड मताने विजयी करा. या ठिकाणी संविधानावर सर्वांनी चर्चा केल्या, अनेक चर्चा सुरू झाल्या. या सगळ्या चर्चेमध्ये सगळ्यांनी गोरक्षनाथनी देखील चांगल्या मुद्दे मांडले, सगळ्यांनी मुद्दे मांडले, पण आम्ही सगळे कार्यकर्ते गेल्या अनेक वर्ष म्हणजे निवडणूक आली की या ठिकाणी सांगणार संविधान बदली होणार आहे, आम्ही म्हणणार बदली होणार नाही, ते म्हणणार संविधान बदली होणार. असं म्हणले की त्यांच्या बापाची मतं असल्यागत फिक्स, आमचे लोक घाबरवणारे संविधान बदली होणार आहे. आणि म्हणून या घोषणा अनेक वर्ष म्हणजे कदाचित मी माझ्या आईच्या गर्भात असेल तेव्हापासून संविधान बदली होणार म्हणतात, तेव्हापासून तुम्ही लहानपणापासून ऐकताय, नेहमी निवडणूक आली की संविधान बदली होणार. आणि म्हणून चंद्रकांताताईंनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं की संविधान बदली होणार नाही. हे संविधान बदली होणार असं यांच्या डोक्यात कधी आलं? तर नरेंद्र मोदी पंतप्रधान यांनी एक वाक्य वापरलं, यावेळेस 400 पार हम करेंगे. नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं की 400 पार करेंगे म्हणल्यानंतर एक महिन्यानंतर राहुल गांधीला सुचलं की याला उत्तर काय द्यायचं. उत्तर शोधत बसले आणि पर्याय शोधला की 400 पार आलं तर संविधान बदली करणार, अशा पद्धतीची घोषणा केली. एक महिन्यानंतर, एक महिन्याबरोबर एक महिना देशभर नारा सुरू झाला, संविधान बदलणार असं राहुल गांधी म्हणाले, त्यांची सगळी टीम म्हणायला आली. परंतु मोदी साहेबांनी एक महिनाभर हा नारा दिल्यानंतर भारतातल्या कान्याकोपऱ्यापर्यंत हा नारा गेला. यावेळेस 400 पार मोदी साहेबांनी नारा दिलाय, सगळ्यांनी नारा दिला आणि एक महिन्यानंतर राहुल बाबांनी नारा दिला की 400 पार दिल्यानंतर संविधान बदली होणार आहे, संविधान बदली करने वाले. अरे राहुल बाबा, कि तुम 400 पार बोलने के बाद आप बोले कि अभी संविधान बदली होने वाला है. संविधान बदली होणार नाही. तुमच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. तुमच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे तुम्ही संविधानाचा आधार घेतलेला आहे. ताईंनी सांगितलं, जो तुमच्या दारात येईल संविधान बदली होणार आहे मत द्या, चप्पल काढून थोबाड फोडा की कसा बदली होणार आहे सांग जरा समजून. तुम्ही थेट्टा लावली काय? बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान तुमच्या बापाने काय 17 पिढ्या आल्या तरी बदली होऊ शकत नाहीये. आणि मग बाबासाहेबांचं हे संविधान तुम्ही ज्या पद्धतीने त्याचा वापर करता त्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. या ठिकाणी संविधान बदली होणार म्हणतात, कशा काय संविधान बदली होऊ शकतं याची सगळी माहिती या ठिकाणी बसलेल्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलं. आज बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या देशामध्ये आम्ही गोरक्षनाथ या ठिकाणी भाषण केलं त्यांनी. मला लहानपणी वाटायचं, कार्यकर्ता झाले वाटायचं की काटेसाहेब हे आम्ही लग्नामध्ये कशामध्ये ते प्रियांबलची प्रत आम्ही बनवायचो ती काचेची, आणि आम्ही ती भेट द्यायचो, हे आमचं प्रियांबल आहे, हे आमचं संविधान आहे, हे आमचं संविधान आहे. लग्नात कशात कुणी आमच्याकडे बघायचंच नाही. म्हणायचं अरे हे काय याच्या डोक्यावर परिणाम झालाय की हे काय प्रत वाटतात. अक्षरशः आम्ही संविधानाचे स्तंभ बांधले, आम्ही संविधानावर सारखं बोलत राहिलो, संविधान संविधान. पण मला एक आनंद वाटतो आज, आता जग संविधान म्हणायला लागलंय बाप.
जग बाबासाहेबांचं नाव घ्यायलंय. जगातला कुठला वक्ता नाही की ज्याच्या तोंडात बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि आम्ही मात्र बोंबलत बसायचो, अरे संविधान, अरे संविधान, कोणाचं ऐकत नव्हतं. पण आता मात्र विरोधी पार्टी संविधान आणि सत्ताधारी बी संविधान. ते पवार साहेब देखील म्हणतात संविधान बदली होने वाला आहे. पवार साहेब, तुम्ही वयोवृद्ध नेते आहेत, तुम्हाला समजतं, तुम्ही हुशार आहात, हे होणार नाहीये. पण मतांसाठी तुम्ही कशाबद्दल बोलताय? उद्धव ठाकरे साहेब म्हणाले संविधान धोके में, लोकशाही धोक्यामध्ये. ज्यांनी ठोकशाहीची भाषा केली त्यांनी लोकशाही आम्हाला सांगू नये बाप. आम्ही कार्यकर्त्यांनी तुमची ठोकशाहीची भाषा ऐकली, तुम्ही संविधानाच्या विरोधात कशा भूमिका घेतल्या ह्याही आम्ही बघितलेल्या आहेत. आणि म्हणून या ठिकाणी राऊतांनी असं सांगू नये की आता संविधान बदली होणार आहे आणि संविधान लोकशाही धोक्यामध्ये आहे, असा सांगण्याचा प्रयत्न राऊतांनी करू नये. तुमचे सामनाचे अग्रलेख आम्ही अत्यंत जवळून सगळ्या कार्यकर्त्यांनी वाचले. त्यामुळं ज्या पद्धतीने तुम्ही सामनातून लेख लिहायचा की आम्हाला लोकशाही मान्य नाही आहे, आम्हाला संविधान मान्य नाही आहे, आमची ठोकशाही आहे, अशा भूमिका घेणाऱ्यांनी आज संविधानाबद्दल बोलावं हे आश्चर्याचं काम आहे. आम्ही सगळे आहे ना जिवंत, तुमची भाषणं ऐकणारी, आम्ही ऐकलं ना तुम्ही सगळ्यांनी भाषण. त्यामुळं उद्धव ठाकरे साहेबांनी आणि राऊत साहेबांनी संविधानावर चर्चा न केलेली बरी. आणि म्हणून या ठिकाणी आता संविधानावर खूप चर्चा या ठिकाणी केल्या, संविधानाबद्दल सगळ्यांनी भूमिका मांडलेल्या आहेत. मी सगळ्या दापोडीतील सगळ्या नातेवाईक, कार्यकर्ते, मित्र सगळ्यांनी समजून सांगितलेलं आहे. आमची देखील नम्र विनंती आहे की या ठिकाणी संविधानाबद्दल ज्या पद्धतीने चर्चा होतात त्या चर्चा आता थांबल्या पाहिजे. नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलंय या देशामध्ये मी पंतप्रधान पदावर आहे. कुणीतरी या पुण्यामध्ये म्हणलं की तेल्याने काय तिथं तेल काढायचं का आणि कुणब्याने काय धनगर नांगर ओढायचा का? आम्ही ऐकलंय. पण आज नरेंद्र मोदी या देशामध्ये ओबीसी समाजाचे, तेली समाजाचे. कोण आहे तेली? तिसऱ्या वर्णाचा माणूस, मागासवर्गीय माणूस, चहा विकणारा माणूस, झोपडीमध्ये राहणारा माणूस, कष्ट करणारा माणूस. भारतीय पॅंथरमध्ये आम्ही झोळी घेऊन फिरायचो, आम्हाला येड्यात काढायचे, अरे झोळी घेऊन काय फिरता ते. परंतु त्यावेळेस आम्ही रामदास आठवलेपासून आम्ही सगळे आमच्या खांद्याला झोळी आणि आम्ही ती दाढी वाढून आमचे नेते त्यावेळेस काम करायचे. त्यावेळेस मोदी साहेब देखील झोळी घेऊन गावोगाव फिरून झोपडपट्टीमधून गरिबाच्या घरातून एक सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य नागरिक, तुमच्या आमच्या सारखा साधा माणूस या देशाचा पंतप्रधान होतो. तो तेली समाजाचा होतो, तो मागासवर्गीय समाजाचा होतो. ही किमया कोणाची असेल तर ती किमया बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची आहे. जर संविधान नसतं तर मोदी पंतप्रधान झाले असते का?
संविधान नसतं तर द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती झाले असते का? संविधान नसतं तर मुस्लिम समाजाचे राष्ट्रपती अब्दुल कलाम आझाद झाले असते का? अब्दुल कलाम मागासवर्गीय पंतप्रधान, मागासवर्गीय राष्ट्रपती, मागासवर्गीय पद सर्व राष्ट्राचे प्रमुख होतात. या भारतातली मुख्य पदं ही मागासवर्गीयांकडे जातात. ही केवळ बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाची किमया आहे. हे मोदी साहेबांना माहिती आहे आणि मोदी साहेबांना माहिती असल्यामुळंच मोदी साहेबांनी पहिल्यांदा, म्हणजे आम्ही ओरडत होतो संविधान दिन साजरा करा, आम्ही ओरडायचो संविधान दिन साजरा करा, संविधान दिन साजरा करा. मला चांगलं आठवत आहे, रिपब्लिकन पक्ष सोडून कुणीच हे वाक्य वापरलं नाही किंवा ही भूमिका घेतली नाही. संविधान दिन साजरा केला पाहिजे. आम्ही आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते पोट तिडके, जसं माझ्या बापाचं संविधान असल्यामुळं संविधानाचे फायदे सगळे घेतात, पण ओरडतोय फक्त आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता पोट तिडकेने ओरडतोय की संविधान वाचलं पाहिजे, संविधानाच्या भूमिका स्पष्ट झाल्या पाहिजे, त्याच्यावर तुम्ही काम केलं पाहिजे. आमच्या आईबापाने आंदोलनं केली, संघर्ष केले, हे संविधान वाचवण्याचं आणि संविधानाची भूमिका मांडण्याचं त्यावेळेस कुणी समर्थन दिलं नाही. आज मात्र सगळे संविधानासाठी रस्त्यावर उतरून नरडं फोडूस तर ओरडायला लागलात, संविधान आम्ही वाचवणार आम्ही. अरे बाबा वाचवा, काय प्रॉब्लेम आहे? आता आमची आता सुट्टी झाली, <laughs> आता तुम्ही सुरू झाला, आता संविधान हम बचाएंगे, ते म्हणतात हम बचाएंगे, सब बचाएंगे म्हणतात. पण संविधानासाठी आम्ही छोटे छोटे ते कुठंतरी बनवायचं, त्याच्यावर प्रियांबल टाकायचं आणि म्हणायचं हे उद्घाटन करायचं आहे का नाही बालगंधर्वमध्ये, महापालिकेमध्ये. आणि संविधान दिन मागणी आम्ही केली, ती मागणी मान्यच झाली नाही इतकं वर्ष. काँग्रेस पक्षाने तर संविधानावर बोलूच नाही. काँग्रेस पक्षाने जेवढा बाबासाहेबांचा अवमान केलाय, जिवंतपणे केलाच, मृत्यूनंतर देखील बाबासाहेबाला काँग्रेसने सोडलं नाही. आज आम्ही भाजप बरोबर 12 वर्ष गेलो, 12 वर्ष झालं आम्ही भाजप बरोबर आहोत, आता महायुतीमध्ये आहोत. 12 वर्ष आम्ही तुमचा प्रचार करतो, तर एकच आमच्या डोक्यात आहे, या देशामध्ये काँग्रेसनी बाबासाहेबाचा जेवढा अपमान केला तेवढा कदाचित कुणी केला नसेल. सांगतात बाबासाहेबाला संविधान सभेत पाठवलं, अरे नेहरूंनी शिष्टमंडळ पाठवलं संविधान लिहिण्यासाठी, शोधून आणा कुणी माणूस. तिथल्या लोकांनी सांगितलं पाश्चात्य देशातला, अरे इथं कशाला आलाय, भारतामध्ये भीमराव रामजी आंबेडकर नावाचा माणूस आहे, त्याच्याकडून आम्ही सल्ले घेतो, तिकडे जावा, इकडे नका येऊ. नेहरूंनी पाठवलेलं शिष्टमंडळ परत आलं, नेहरूला सांगितलं, अरे आम्हाला त्यांनी सांगितलं इथल्या भारतामध्ये संविधान लिहिणारा मोठा माणूस आहे, ज्याचे आम्ही सल्ले घेतो तो माणूस तुमच्या येत आहे, आमच्याकडे कशाला येत आहे.
ना इलाज असतो, हुशार माणूसच नाही ना काँग्रेसकडं. इलाज नसताना कधी कधी एखाद्याला पद द्यावं लागतं ना, इलाज नसताना. काँग्रेसकडे इलाज नव्हता आणि संविधान लिहायचं होतं. बाबासाहेबाला संविधान लिहायची संधी त्यावेळेस प्राप्त झाली. सांगितलं, निवडणुकीमध्ये पाडलं, संविधान सभेत कुठून आलं? मुंबईमध्ये सुद्धा गांधीला सांगावं लागलं की बाबासाहेब आंबेडकरच संविधान लिहू शकतात, त्यांना निवडून आणा. ना इलाज असतर भूमिका घ्यावा लागली, इलाज नव्हता. त्यावेळेस या भारतामध्ये फक्त बाबासाहेब आंबेडकरच भारतातले सर्वात जास्त शिकलेले आणि देशाला जगाला मार्गदर्शन करणारे अशा बाबासाहेबाला काँग्रेसला ना इलाज असतो सोबत घ्यायची वेळ आली. कायदेमंत्रीपद द्यावं लागलं, कारण की त्यांच्या एवढा विद्वान कोणीच नव्हता. म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मागाशी म्हणल्याप्रमाणे की या देशामध्ये काँग्रेस संपली पाहिजे या मताचा मी आहे बाबा. झिरो झाली पाहिजे, साले तरपडून मेले पाहिजे. का म्हणतोय? या देशाचा घटनाकार, या देशाचा संविधानकार, या देशाचा कायदा मंत्री, या देशाचा मजूर मंत्री, या देशाच्या महिलांना समानतेची भूमिका देणारा, हिंदू कोडबिलावर आपला राजीनामा नेहरूच्या तोंडावर फेकणारा, तमाम या देशातल्या शोषित पीडित आदिवासी भटक्यामुक्त तमाम गोरगरिबांची बाजू मांडणारा, या देशातल्या हजारो वर्ष पिढ्यानपिढ्या गाव कुसा बाहेर राहणाऱ्या गरीब माणसाला स्वाभिमानानं उभं करणारा. कुत्र खात नव्हतं आमच्या जीवनाला, कुत्र खात नव्हतं. अरे शाळा शिकू दिली नाही, पाणी पिऊ दिलं नाही, किती वाट लावली आमची इथल्या व्यवस्थेने. बाबासाहेबाला लहानपणी वर्गाच्या बाहेर वर्गात पाय जिथं चपला ठेवतात तिथं बसावं लागलं. तुम्ही तुमच्या मुलाला पाठवताना शाळेमध्ये म्हणता की नीट शिक जरा बाबा, भांडणं करू नको, तंडणं करू नको, म्हणता का नाही लहान मुलाला पाचवीत असणाऱ्या? त्या रमाईला काय वाटलं असेल बाबासाहेबाला शाळेत पाठवताना? पाणी स्वतःचं प्यायचं, चपलीच्या बाजूला बसायचं, आपलं दप्तर आपलं सगळं शिवून घेत नव्हते कोणी. अशा बाबासाहेबांनी कुत्र्यापेक्षा हीन वागणूक आम्हाला दिली. कुणी विचारत नव्हता आम्हाला, विचारत होता का? मंदिर प्रवेश बंद होता, शाळा प्रवेश बंद होता, विहिरीवरचं पाणी बंद होतं, गावाच्या बाहेर आपल्याला होतं वागणूक होती.
कपडे नीट घालत नव्हता, बोलायचा अधिकार नव्हता. अरे वाघासारखं बनवलं आपल्याला बाबासाहेबांनी. 49 दिवशी, 49व्या वर्षी, 75 वर्ष संविधानाचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. कुणी साजरा करत नाहीये, आम्ही मात्र साजरा करतोय. छाती ठोकपणे सांगतोय. सगळ्या पक्षाला विनंती आहे, जे जे संविधानावर बोलतात ना टुलू टुलू टुलू, त्यांनी हे 75 वर्ष आता येणारे 26 नोव्हेंबरला दणक्यात साजरं केलं पाहिजे. भाषण करून चालणार नाही, निवडणुकीमध्ये फक्त मिठू मिठू संविधानाबद्दल बोलून चालणार नाही. अमृत महोत्सव वर्ष घराघरात साजरं झालं पाहिजे, मंदिरा मंदिरामध्ये साजरं झालं पाहिजे, मस्जिदीमध्ये साजरं झालं पाहिजे. अरे सगळ्याला बाबासाहेबांनी वाघासारखं उभं केलं. आणि बाबासाहेब म्हणले 49 रोजी भाषण संपल्यानंतर आत्रेला बोलले, परत आत्रे सभागृहामध्ये होते, भाषण ऐकायला. शेवटचं भाषण बाबासाहेबांचं, या देशातली राजेशाही मोडून काढली, ते शेवटचं भाषण बाबासाहेबांचं ऐकलं तर काटा फुटेल. बाबासाहेब म्हणले एवढ्या वर्ष अन्यायात काढले, पाण्या वाचून काढले, मंदिरा वाचून काढले, सगळा संघर्ष आम्ही सहन केलाय, तुम्ही सहन केला. उद्यापासून मी तुम्हाला राजा केलाय. उद्यापासून तुम्ही या देशामध्ये, या भारतामध्ये राजा आहात. उद्या तुमचा पंतप्रधान, तुमचा सरपंच, तुमचा नगरसेवक, तुमचा खासदार, तुमचा आमदार तुम्हीच निवडायचा आहे. आता राजाचं राज्य चालणार नाही. तुम्ही जो माणूस निवडून द्याल तो तुमचा राजा असेल. राजा बनवलं, बनवलं का नाही राजा तुम्हाला? अरे किती ताकद दिली ना मनगटामध्ये. अरे वाघासारखं तुम्ही झाला ना. विचारत होता का आम्हाला? हीन वागणूक. बाबासाहेबांनी वाघासारखं बनवलं. साला त्याच दिवशी आम्ही दुसऱ्या दिवशी मत विकायला लागलो. दुसऱ्या दिवशी आम्ही मत विकायला लागलो. त्या दिवशी जर स्वाभिमानाचं मत जर तुम्ही तुमच्या लोकाला दिलं असतं तर लोकसभेमध्ये तुमची माणसं गेली असती, आपली माणसं गेली असती, बोंबलत बसलो नसतो. आमच्या अन्याय झाला, आमच्या अन्याय झाला. बाबासाहेबाचं आपण ऐकलं नाही, तुम्हाला राजा केलं राजा. हे सगळे उमेदवार राजे महिना आता राजे देखील उभे आहेत, राजे उभे आहेत निवडणुकीला, ते देखील हात जोडतात. जोडतात का नाही? ताई हात जोडतो तुम्हाला, मतदान द्या, मतदान द्या म्हणतात का नाही? ही कशाची किमी आहे? ही बाबासाहेब आंबेडकरांच्या मताची किमी आहे. मत काढून घ्या तुमच्याकडे, एकदा मत असं काढून घ्या बरं. असं मत काढून घेतलं पाहिजे, कुत्रं खाणार नाही तुम्हाला, असे धक्का देऊन जातील, है का ना? कशाला हे हट म्हणतील, चल तिकडं. हा, मत आहे म्हणून दारादारात येतात ना, पाया पडत येतात. आजी पाया पडतो, लेकराचं नाक पुसतात, धुंगण पुसतात, हाता पाया पडतात, किती गोड गोड बोलतात. हा,
आणि मताचा अधिकार.
आणि मताचा अधिकार काढला की कोणी विचारणार नाही. आता मत आहे म्हणून तुमची किंमत आहे बाप, नाही का? आणि ती बाबासाहेबांनी दिली, त्याची कदर आपण केली पाहिजे. म्हणून मला काँग्रेसचा राग यासाठी येतो. बाबासाहेब जेव्हा वारले दिल्लीत, बाबासाहेब वारले त्यावेळेस नेहरू पटकन गेले बाबासाहेबाला भेटायला, तिथं त्यांच्या अंत्यविधीचं दर्शन घ्यायला दिल्लीला. आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, बाबासाहेबांचा अंत्यविधी राजघाटावरच करा, जिथं गांधीचा आहे तिथंच बाबासाहेबाचा केला पाहिजे, राजघाटावर दिल्लीवर. काँग्रेसनी तडफड लगेच काय झालं?